Welcome, स्वागत आहे आपलं. तर राज्यस्तरीय मंथन स्पर्धा परीक्षा उद्या मुलांची आहे. तर मंथन स्पर्धा परीक्षेमध्ये इयत्ता पहिली ते आठवी मध्ये विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या आता उद्या एक्झाम आहे. प्रत्येक मला वाटते बऱ्यापैकी जिल्ह्यांमधून विद्यार्थी या परीक्षेला बसतात. तर या परीक्षेसंदर्भात जी काही माहिती आहे त्याच्यामध्ये त्यांची वेबसाईट दिसते आपल्याला. याच्यावरती आपल्याला जर हॉल तिकीट डाउनलोड ज्यांना करायचं असेल तर दिसते आपल्या इथं हॉल तिकीटचं ऑप्शन आहे. हॉल तिकीटवर गेल्यानंतर त्यांना त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून ऍडमिट कार्ड जे आहे त्यांना तिथं मिळणार आहे. आणि मुलांनी यासाठी काही तयारी केली असेल आणि ह्यासारख्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत या पुढे जाऊन मुलांना उपयुक्त ठरणार आहेत. नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल ज्या मेन गव्हर्नमेंटच्या एक्झाम मुलांना साधारण चौथीपासून तयारी चालू होतात त्याच्या हे एक्झाम देऊ शकतात मुलं. त्याचा जो पाया आहे तो पक्का करण्यासाठी यासारख्या स्पर्धा परीक्षांची हेल्प मुलांना नक्कीच होत असते. या परीक्षेत आपण पॅटर्न पाहिला तर पहिली ते दुसरी मध्ये दिसते आपल्याला की मराठी पंधरा प्रश्न, गणित पंचवीस प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न आणि बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न, असे पंच्याहत्तर प्रश्न, एकूण एकशे पन्नास गुण त्याला आहेत. दोन मार्काला एक प्रश्न आहे आणि त्याचा कालावधी आहे वन अँड हाफ आवर, दीड तास त्याला कालावधी आहे. तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना दोन पेपर आहेत, पेपर एक, पेपर दोन, मराठी पंचवीस प्रश्न, गणित पन्नास प्रश्न. पेपर दोन मध्ये आहेत इंग्रजी पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणी पन्नास प्रश्न, असे मिळून पंच्याहत्तर पंच्याहत्तर मार्काचे दोन पेपर आहेत, दीडशे दीडशे मार्काला, दोघांना दीड वन अँड हाफ आवर आहे, दीड तास वेळ आहे. आणि हे गेल्या वर्षीचं वेळापत्रक आहे. आता याच्यामध्ये काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की <clears throat> पहिली गोष्ट, प्रवेशपत्रावर आपल्या पाल्याची सर्व माहिती वगैरे तपासून घ्यावी. जर काही असेल अडचण तर समन्वयका सूचित करावे. तर प्रत्येक जिल्ह्याला त्याचा समन्वयक असेल. विद्यार्थी परीक्षा येताना स्वतः बरोबर प्रवेशपत्र, पॅड, परीक्षेसाठी आवश्यक असणारे लेखन साहित्य व आपल्या गरजेच्या वस्तू, पाण्याची बॉटल, जेवण डब्बा सोबत घेऊन आणाव्यात. बैठक व्यवस्थेसंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संस्था प्रतिनिधी हजर आहे. तो ज्या ज्या सेंटरला ज्या विद्यार्थ्याकडून ज्यांनी जिथून फॉर्म भरलेले असतात ते तिथं प्रतिनिधी हजर असतील. त्यामुळे पालकांनी परीक्षा केंद्रात प्रवेश करू नये. परीक्षा विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर ने आण करण्याची जबाबदारी संबंधित पालकावर राहील. परीक्षेत होणारे गैरवर्तन, चुकीचा हस्तक्षेप या संबंधित आलेल्या तक्रारीची शहनिशा शहनिशा करून दोषी विद्यार्थ्याला अपात्र ठरवण्यात येईल. परीक्षाविषयी सर्व माहिती वगैरे मागील पानावर स्कोर व्हिजिट करा. तर म्हणजे त्याच्यामध्ये माहिती दिली आहे, परीक्षा संदर्भात एक्स्ट्रा माहिती नाही त्याच्यावरती दिलेलं आहे. तो त्यांचा हॉल तिकीट वगैरे दिलेला आहे, ते घेऊन विद्यार्थ्यांना जायचं आहे. तो यासारख्या परीक्षा विद्यार्थ्यांनी दिल्यामुळं मुलांना जो बेस तयार होतो, तो जो पाया आहे तो पुढे मुलांना वापरता येतो. जसं की सैनिक स्कूल आहे, नवोदय विद्यालय आणि यासारख्या स्पर्धा परीक्षांचा पाया जर आपल्याला पक्का करायचा असेल तर यासारख्या वेगवेगळ्या अशा एक्झाम महाराष्ट्रामध्ये आहेत. जसं आता आम्ही पाठीमागं ऑलिम्पियाड जे आहे सीबीएसईची मुलं देत असतात, त्याचबरोबर दुसऱ्या अजून एक्झाम आहे त्याच्यामध्ये I am winner हे आम्ही एक शेअर केली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला तर एक्झाम झाली होती. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्याचा वापर कुठे करून घ्यायचा आपल्या पाल्या जीवनामध्ये हे आपण ठरवू शकतो. आणि याचा फायदा आपण पुढच्या एक्झाम ज्या गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत, नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल, मिलिटरी स्कूल यासारख्या स्पर्धा परीक्षा नक्की मुलांना होत असतो. या परीक्षांमधून मुलांना म्हणजे ते ते त्याच्यामधून काय अनुभव घेतील, कशा प्रकारे त्यांनी तयारी केली असेल, काही एक्स्ट्रा प्रश्न त्यांनी त्यांच्या समोरून गेले असतील आणि या परीक्षेमधून त्यांना जो अनुभव मिळतो तो नक्कीच त्यांना उपयोगी पडणार आहे.
तो महाराष्ट्रामधील सर्व विद्यार्थी ज्यांनी मंथनसाठी उद्या फॉर्म म्हणजे त्यांची परीक्षा आहे त्या सर्वांना mayur kasrure स्पर्धा परीक्षा परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. खूप चांगला पेपर त्यांना जावं. आणि दुसरी गोष्ट, आपण पेपर झाल्यानंतर ना आपले जे आन्सर की आहे ते चेक करण्यासाठी आपण तो जो तुमचा पेपर आहे जो काय असेल, जसं आमच्या परिवारामधून बऱ्याचशा मुलांनी मंथनची एक्झाम दिलेली आहे, तर ती मुलं त्यांची एक्झाम झाल्यानंतर जे पीडीएफ आहे ते आपल्याला पाठवतील. तर तुम्हाला इथे नंबर दिलेला आहे, या नंबरला आपण व्हॉट्सअपला तुमचा जर पेपर पीडीएफ करून पाठवला तर तुम्हाला तुमची आन्सर की मिळून जाईल त्या पेपर संदर्भात. तर इथं तर तुम्हाला ह्यांच्या वेबसाईटला तर मिळणारच आहे यांची जी पूर्ण ऑफिशियल आन्सर की असते, पण त्याच्या अगोदर तुम्हाला मिळून जाईल. नक्कीच तुम्ही पेपर झाल्यानंतर याचा जो पीडीएफ आहे पेपरचा तो नक्की या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. धन्यवाद. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.